आकाशने तन्वीच्या केसावरून हात फिरवला आणि म्हटले, तसेही आता तू तुझ्या शिक्षणावर जास्त लक्ष दे. लग्नाला अजूनही वेळ आहे. तू फक्त 24 वर्षाची आहेस. तर मागून समर्थ चिडून तोंड वाकवत म्हणाला, कमिन्या माणसा, तुला माझा आनंद बघवत नाही ना? तेव्हा आकाश म्हणाला, मी काय केले? तर समर्थ म्हणाला, आराध्या तुझ्यापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. तू 30चा आहेस आणि ती 25ची. तू पण तर तिच्याशी लग्न केलेस, मग तन्वी लग्न का करू शकत नाही? आकाशने त्याच्याकडे डोळे वटारून पाहिले आणि म्हटला, तन्वीचे शिक्षण अजूनही सुरू आहे, अशात लग्न? त्याचे बोलणे मध्येच तोडत आराध्या म्हणाली, आकाश, तुम्ही गप्प बसा. त्यांना ठरवू द्या की त्यांना लग्न कधी करायचे आहे. आकाशने आराध्याकडे पाहिले आणि म्हटले, तुला आज काय झाले आहे? असे विचित्र वागणे का सुरू आहे? आराध्याने तोंड वाकवून म्हटले, मला काय होणार? काहीही नाही तर. तेवढ्यात अर्णव वातावरण हलके करण्यासाठी आराध्याला म्हणाला, हॅलो वहिनी, मी अर्णव आहे आणि ही माझी बहीण अवनी आहे. अवनीनेही हसून तिला हॅलो म्हटले. तेव्हा आराध्याही हसली. तेवढ्यात समर्थ म्हणाला, आराध्या, हे माझ्या दुसऱ्या आईबाबाचे मुले आहेत, म्हणजेच ज्यांनी मला लहानपणापासून सांभाळले, राधिका काकू आणि शशिकांत काका. आराध्याने त्या दोघांना हॅलो म्हटले आणि मग म्हणाली, चला आधी सगळे जेवण करूया. तेवढ्यात गोलू, ज्याने आराध्याच्या खांद्यावर डोके ठेवले होते आणि सगळ्यांकडे मोठ्या डोळ्यांनी बघत होता, तो मजेत म्हणाला, हो मम्मा, मला भूक लागली आहे. तर आराध्या हसून म्हणाली, येस बेबी, चला, तुझ्या मम्मीने तुझ्या आवडता गाजरचा हलवा बनवला आहे. आता हे ऐकून तर गोलू आणखीनच खुश झाला आणि म्हणाला, अरे वा! आणि आराध्याच्या गालावर किस करत म्हणाला, तू जगातील सर्वात छान मम्मा आहेस. आराध्याने त्याला परत किस करून म्हटले, आणि तू जगातला सर्वात छान बाळ आहेस. आकाश त्या मायलेकांना बघून मनात म्हणाला, काय आहे हे? कधीही वाटते की या दोघांना माझी गरजच नाही. दोघेही नेहमी एकमेकातच गुंतलेले असतात. त्याच्या चेहऱ्यावरील बदललेले भाव आराध्या व्यतिरिक्त सगळेच बघत होते आणि मनातल्या मनात आकाशवर हसत होते. पण आराध्या आणि गोलू आपल्यातच मस्त होते. सगळेजण जेवायला बसले. गोलू आराध्याच्या मांडीवर होता आणि आराध्या स्वतःचे जेवण सोडून गोलूला भरवत होती. तेव्हा आकाश म्हणाला, गोलू, तू माझ्याकडे ये, आज तुझे डॅडा तुला जेवण भरवतील. आकाशने असे यासाठी म्हटले कारण त्याला माहीत होते की आराध्या गोलूला भरवता भरवता अनेकदा स्वतः न जेवता झोपून जाते आणि त्याला हे अजिबात मान्य नव्हते की त्याची बायको उपाशी राहावी किंवा आजारी पडावी. पण आराध्यासाठी ही गोष्ट एकदम सामान्य होती, कारण लग्नाआधी तिच्यासोबत असे घडायचे. कधी तिला जेवण मिळायचे तर कधी नाही.
पण आता ती आकाशची पत्नी होती आणि त्याला तिला जगातले सर्व सुख द्यायचे होते. जेव्हा गोलूने आकाशचे बोलणे ऐकले तेव्हा त्याने त्याच्याकडे पाहिले आणि म्हटले, नाही, मला मम्मा चालणार. तेवढ्यात आकाश गोलूच्या जवळ झुकला आणि त्याच्या कानात काहीतरी सांगितले, जे ऐकून गोलूने एकदम आकाशकडे पाहिले, मग मान वर करून आराध्याकडे पाहिले आणि तिच्या मांडीवरून उतरून आकाशच्या मांडीवर जाऊन बसला. आराध्याने आकाशकडे पाहिले तेव्हा आकाश म्हणाला, जास्त डोके लावायची गरज नाही, चुपचाप तुझे जेवण जेव, काहीही कुरकुर नको. सगळेजण त्या दोघांकडे बघून हसत होते. तेवढ्यात अवनी, जी आकाशच्या शेजारच्या खुर्चीवर बसली होती, ती हळूच गोलूच्या जवळ येऊन म्हणाली, बाबू, तुझ्या डॅडाने तुला काय सांगितले? तर गोलूने तिच्यासारखाच हळू आवाजात तिला सांगितले, अवनी दी, ते तर एक शिकलत आहे, मी नाही सांगणार. त्याच्या या बोलण्यावर अवनी हसली. सगळ्यांनी जेवण केले आणि बसून गप्पा मारू लागली. तेवढ्यात अवनीला एक कॉल आला तर ती तिथून उठून गॅलरीच्या बाजूला आली. रणजितने तिला जाताना बघितले तेव्हा काय झाले कोणास ठाऊक, पण तोही फोन कॉलचे बहाणे करून तिच्या मागे आला. तो बाल्कनीच्या दरवाजाला टेकून उभा राहिला आणि अवनीला बघू लागला, जी बोलण्यात मग्न होती. रणजित तिच्या वाऱ्यावर उडणाऱ्या केसात आणि तिच्या ओठांच्या हसण्यात कुठेतरी हरवून गेला. आज अवनी त्या दिवसासारखी घाबरलेली बावरलेली नव्हती. आज ती आनंदी होती. तिला आनंदी आणि हसताना बघून रणजितच्या चेहऱ्यावरही हास्य आले. अवनीला जेव्हा जाणीव झाली की कोणीतरी तिच्याकडे एकटक बघत आहे तेव्हा तिने नजर वर करून पाहिले तर रणजित तिथे उभा होता. अवनी थोडी थबकली. तिने गडबडीत फोनवर म्हटले, आपण नंतर बोलूया आणि फोन ठेवून दिला. अवनीला असे गडबडीत फोन ठेवताना बघून रणजित तिच्या जवळ आला आणि म्हणाला, बॉयफ्रेंडशी बोलत होतीस का, जी इतकी घाबरलीस? तर अवनीने त्याला बघून म्हटले, नाही, माझी मैत्रीण होती शिवानी, तिच्याशी बोलत होते. रणजितने तिला विचारले, तू ठीक आहेस ना? तर अवनीने नजर वर करून रणजितकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात काय होते कोणास ठाऊक, पण ती बघत राहिली. रणजितने पुन्हा विचारले, काय झाले, कुठे हरवलीस? काहीतरी विचारले मी. तेव्हा अवनी भानावर आली आणि म्हणाली, मी ठीक आहे आणि त्या दिवसाबद्दल खूप खूप thank you. जर तुम्ही वेळेवर आला नसतात तर माहीत नाही काय झाले असते. रणजित म्हणाला, काळजी करू नको, काहीही वाईट घडले नाही. तसेही प्रताप तुरुंगात आहे, तो आता कोणाचेही नुकसान करू शकत नाही. अवनी हसली. अवनी म्हणाली, तसे तुम्ही इथे काय करत होतात? तिच्या या प्रश्नावर रणजितच्या तोंडून नकळत निघाले, तुला बघत होतो. अवनीने त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहिले तेव्हा रणजित गडबडून म्हणाला, म्हणजे मी हे बघायला आलो होतो की तू ठीक आहेस ना. रणजितने आपला गोंधळ लपवण्यासाठी विषय बदलला आणि म्हटले, तसे तू परत कधी आलीस? आणि मला माहीतच नव्हते की तू अर्णवची बहीण आहेस. तर अवनी म्हणाली, मी त्या दिवसाच्या 4 दिवस आधीच आले होते. मग त्या दिवशी कसे कोणास ठाऊक.
त्यांनी मला तिथे नेले. मी माझ्या मैत्रिणीसोबत होते. पण त्यानंतरचे मला शुद्ध येईपर्यंत काहीच नीट आठवले नाही. रणजित म्हणाला, ती गोष्ट सोड. हे सांग की परत जाण्याचा विचार आहे की इथे स्थायिक होणार आहेस? तर अवनी म्हणाली, काहीही असो, आपला देश तो आपलाच असतो. आणि इथे तर कोणी आपले देखील नाहीये. इथे माझा भाऊ आहे. मला परत जायची इच्छा नाही. मी इथेच एखाद्या कंपनीमध्ये जॉब करेल. रणजित म्हणाला, छान आहे. त्यानंतर दोघांमध्ये काही वेळ शांतता पसरली. मग रणजित म्हणाला, चल आत जाऊया, सगळे वाट बघत असतील. अवनीने हो म्हटले आणि ती जाऊ लागली. तेवढ्यात तिचा पाय लडखडला आणि ती पडणारच होती की रणजितच्या मजबूत बाहूंनी तिला सावरले. एक क्षण दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. तेवढ्यात मागून गोलू म्हणाला, ओफ्फो, आज हे सगळे काय सुरू आहे? प्रत्येकजण एकमेकांना हग आणि किस करत आहे. त्याचे बोलणे ऐकून रणजित भानावर आला आणि त्याने अवनीला नीट उभे केले आणि विचारले, तू ठीक आहेस ना? पण अवनीच्या पायात खूप वेदना होत होत्या. तिची हील तुटल्यामुळे तिचा पाय मुरगळला होता. तिने वेदनेमुळे आपले डोळे घट्ट मिटून घेतले होते आणि तिचा जो हात रणजितच्या बाहूवर होता तिची पकड खूप घट्ट होती. रणजितने जेव्हा तिला असे बघितले तेव्हा तिला तिथल्या सोफ्यावर बसवले आणि गोलूला सांगितले, बेबी जा आणि पेन रिमूव्ह स्प्रे घेऊन ये. गोलूने एखाद्या चांगल्या मुलासारखे त्याचे ऐकले आणि गेला. इथे अवनीला खूप त्रास होत होता. रणजितने तिची सँडल काढली आणि तिच्या पायांना स्पर्श करून बघितले. तिला आणखीनच वेदना झाली. तिने रणजितचा खांदा खूप जोरात पकडून ठेवला होता. रणजित म्हणाला, अवनी, काही नाही झाले. फक्त पाय मुरगळला आहे, आता ठीक होईल. असे बोलून त्याने कोणतीही पूर्वसूचना न देता तिचा पाय पकडला आणि दुसऱ्या बाजूला झटका दिला. यामुळे अवनीच्या दुःखामुळे चीक निघाली आणि तिने तिची नखे वेदनेमुळे रणजितच्या हातावर रुतवली, ज्यामुळे रणजितच्या हातातून हलके रक्त येऊ लागले. पण त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. रणजितने हाफ स्लीव्ह टी शर्ट घातला होता. त्यामुळे अवनीची नखे थेट त्याच्या त्वचेवर लागली. रणजितने तिचा पाय थोडा दाबला आणि म्हटले, बस आता ठीक आहे. तेवढ्यात गोलूसोबत बाकीचे सर्वही तिथे आले. गोलूने रणजितला स्प्रे दिला तर रणजितनेही अवनीच्या पायावर स्प्रे केला आणि सगळ्यांना सांगितले, फक्त हलकासा पाय मुरगळला होता, ठीक होईल. तेवढ्यात तन्वीने रणजितचा हात बघितला आणि म्हणाला, दादा, तुला रक्त येत आहे. आता सगळ्यांनी रणजितचा हात बघितला तर रणजित म्हणाला, ही तर फक्त छोटीशी खरोच आहे, ठीक होईल. अवनीला आता खूप गिल्ट फील होत होते. तिच्या दुःखामुळे तिने रणजितलाही दुखवले होते. तिने रणजितकडे पाहिले, जो तिच्या पायांना पट्टी बांधत होता. त्याला स्वतःच्या दुखापतीकडे लक्षही नव्हते, जरी त्याच्या हातातून रक्त येत होते. रणजितने पट्टी बांधली आणि तो उभा राहिला. त्याने कोणाचाही पर्वा न करता अन्वीला थेट बाहूमध्ये उचलून घेतले. त्याच्या या वागण्यावर प्रत्येकजण थक्क झाला होता आणि अर्णव तर डोळे विस्फारून त्याच्याकडेच बघत होता.
साहजिकच अवनी त्याची बहीण होती आणि एखाद्या मुलाने आपल्या बहिणीला इतक्या हक्काने उचलून घेणे त्याला थोडे विचित्र वाटत होते. बाकीचे सगळे तर आश्चर्याने फक्त बघतच राहिले. रणजितने कोणाकडेही लक्ष दिले नाही. तो फक्त अवनीला घेऊन खोलीच्या दिशेने निघून गेला. आणि अवनी जी रणजितच्या बाहूमध्ये होती, तिचे हृदय तर जणू बाहेर येईल असे धडधडत होते. तिच्या हृदयाचे ठोके बुलेट ट्रेनच्या वेगाने धावत होते. तिची नजर रणजितच्या चेहऱ्यावर होती, तर रणजित समोर बघत होता. इकडे ते गेल्यानंतर सगळे अजूनही शॉकमध्ये होते. समर्थ म्हणाला, एक मिनिट, एक मिनिट, हे काही स्वप्न आहे का? मी स्वप्न तर बघत नाहीये ना? कोणीतरी मला चिमटा काढा, जेणेकरून मला खात्री होईल की मी जे पाहिले ते खरंच होते. त्याने असे म्हणताच जवळ उभा असलेल्या तन्वीने त्याला जोरात चिमटा काढला. अचानक असं केल्यामुळे समर्थ जोरात ओरडला. तन्वीने त्याच्या पाठीवर एक थाप मारली आणि चिडून म्हणाली, काय आहे? का ओरडतोस? समर्थने तिच्याकडे रागाने पाहिले आणि म्हणाला, याचा हिशोब मी व्याजासह घेईल तुझ्याकडून डार्लिंग. पण आता मला खात्री पटली की मी जे पाहिले ते स्वप्न नसून सत्य होते. म्हणजे रणजित खरोखरच तो रणजित? तो कोणाशी तरी इतका मृदू कसा वागू शकतो? समर्थचे डोके चक्रून गेले होते. ज्या रणजितचे व्यक्तिमत्व इतके कडक आहे, ज्याने आजवर कोणत्याही मुलीला आपल्या जवळ येऊ दिले नाही, त्याने अवनीला उचलून घेतले. तिथला प्रत्येकजण थक्क होता. पण या परिस्थितीला काय बोलावे हे कोणाला समजत नव्हते. रणजितला असे बघणे कोणालाही स्वप्नापेक्षा कमी नव्हते. कारण रणजितचे व्यक्तिमत्व आकाशपेक्षाही जास्त कडक होते. लोक त्याच्या रागीट लुकला घाबरायचे. त्याच्या देखण्या चेहऱ्यामुळे मुली त्याच्यावर मरत असत. पण त्याच्या कडक स्वभावामुळे कोणाचीही जवळ येण्याची हिंमत होत नसे. अवनी पहिली मुलगी होती जी रणजितच्या इतकी जवळ आली होती, जिने रणजितला मिठी मारली होती. नाहीतर आजवर कोणत्याही मुलीला रणजितची सावली देखील शिवली नव्हती आणि अवनी ती पहिली मुलगी होती जिच्याकडे रणजित स्वतःहून गेला होता. समर्थने अर्णवकडे पाहिले, जो काहीतरी विचार करत होता. मग त्याने आकाशकडे पाहिले, ज्याच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल होती. समर्थने आकाशला विचारले, आकाश, काय झाले आहे? तेव्हा आकाश म्हणाला, रणजित बदलू लागला आहे. मला वाटते की ही त्याची पहिली भेट नक्कीच नसावी. कारण रणजितचा स्वभाव पाहता तो आपल्या जवळच्या लोकांशिवाय कोणाचीही इतकी काळजी करत नाही. अवनी आपल्या परिवाराचा भाग आहे हे मान्य, पण ती रणजितच्या इतकी जवळची नाही. त्यामुळे रणजितचे तिची इतकी काळजी करणे काहीतरी वेगळेच सुचवते. एक गोष्ट नक्की, हे दोघे आधी भेटले आहेत. आता अर्णव म्हणाला, भाई. आकाश त्याला मध्येच अडवत म्हणाला, अर्णव, रणजितला आपल्या तत्वाच्या विरोधात काहीही करत नाही. जर तू काही चुकीचा विचार करत असशील तर तो डोक्यातून काढून टाक. तो एखादी गोष्ट ठरवली तर ती पूर्ण करतोच. पण त्यासाठी तो कोणा निष्पाप व्यक्तीचा वापर कधीच करणार नाही. त्यामुळे काळजी नको. अवनी त्याच्यासोबत सुरक्षित आहे. तिच्यासोबत तो काही वाईट करणार नाही आणि कोणाला करूही देणार नाही. अर्णवने सुटकेचा श्वास सोडला. त्याला रणजितवर विश्वास नव्हता असे नाही.
पण अवनीच त्याचे सर्वस्व होती. आई-बाबाच्या निधनानंतर अर्णवने अवनीला स्वतःच्या मुलाप्रमाणे वाढवले होते. असो, अर्णव म्हणाला, माझा रणजित भाईवर पूर्ण विश्वास आहे. जर तो अवनीसोबत आहे तर ती सुरक्षित राहील. त्याचे बोलणे ऐकून सगळे हसले. इकडे रणजितने अवनीला बेडवर झोपवले आणि सांगितले, जास्त चालायचं किंवा पाय हलवायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर सूज येईल. अवनी अजूनही एकटक त्याच्याकडे बघत होती. अचानक रणजित तिच्या चेहऱ्याच्या जवळ आला. हे बघून अवनीने पटकन डोळे मिटवले. तिला असे बघून रणजितच्या चेहऱ्यावर हास्य आले. त्याने तिच्या बाजूची उशी उचलली आणि पुन्हा ताठ होऊन तिच्या पायाखाली ठेवली. अवनीला जेव्हा पायाला स्पर्श जाणवला तेव्हा तिने डोळे उघडले. तिला रणजितचे हे वागणे खूप आवडत होते. आजवर फक्त अर्णवच तिची अशी काळजी घेत होता. रणजितने जेव्हा अवनीला आपल्याकडे बघताना पाहिले तेव्हा त्याने नजर वर करून तिच्याकडे पाहिले. रणजितने अचानक पाहिल्यामुळे अवनीने गडबडीत आपली नजर वळवली आणि इकडे तिकडे बघू लागली. रणजित पुन्हा एकदा तिच्या या वागण्यावर हसून म्हणाला, काही सांगायचे आहे का तुला? अवनी थोडी वर उठली आणि बेडला टेकून बसली. मग आपल्या बोटांशी खेळू लागली. रणजित तिची प्रत्येक हालचाल टिपत होता. त्याने तिचा हात पकडला आणि म्हणाला, बोल आता, बोटांशी खेळणे बंद कर. अवनी मान खाली घालून बसली. रणजित पुन्हा म्हणाला, अवनी, मला इरिटेट करू नकोस. अवनीने आपला चेहरा गोड पाऊट करत म्हटले, ते thank you आणि सॉरी. रणजितने प्रश्नार्थक नजरेने पाहिले तेव्हा ती म्हणाली, माझी काळजी घेण्याबद्दल thank you. आणि ती क्षणभर थांबली. तिची नजर रणजितच्या हातावरच्या जखमेवर गेली. तिला खूप गिल्ट वाटले की तिच्यामुळे त्याला दुखापत झाली. रणजित म्हणाला, आणि काय? बोल ना. अवनीने आपला हात त्याच्या जखमेवर हळूवार फिरवत म्हटले, माझ्यामुळे तुम्हाला ही जखम झाली त्याबद्दल सॉरी. रणजित हसून म्हणाला, हे काहीच नाहीये, किरकोळ ओरखडे आहेत, ठीक होतील, तू काळजी नको करू. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले होते. तिचे निरागस बोलणे त्याला खूप आवडत होते. अचानक त्याला त्या रात्री अवनीने मारलेली मिठी आठवली आणि त्याच्या हृदयाची धडधड वाढली. इकडे अवनीचीही तीच अवस्था होती. रणजितचे जवळ असणे तिला स्वप्नासारखे वाटत होते. त्या रात्री तिचे संरक्षण करणे आणि तिला सुखरूप घरी सोडणे, रणजितच्या या वागण्याने तिच्या हृदयात त्याच्यासाठी खास जागा निर्माण केली होती. आज त्यांच्या मनाने बंड करायला सुरुवात केली होती. आता फक्त बघायचे होते की ते दोघे आपल्या भावना कधी मान्य करतात. रणजितने स्वतःला सावरले आणि म्हणाला, तू आराम कर, काही लागले तर सांग, मी तन्वीला पाठवून देईल. असे बोलून तो बाहेर जाऊ लागला. दरवाजाजवळ थांबून मागे वळून म्हणाला, कारण नसताना बेडवरून उतरू नको. पाय अजून पूर्णपणे बरा नाहीये. तो बाहेर गेल्यावर अवनीच्या ओठावर एक सुंदर हास्य उमटले. ती उशीला मिठी मारून सुखात झोपी गेली. प्रेमाची सुरुवात झाली होती. आता पाहायचे होते की ही प्रेमकहाणी या दोघांना कुठे घेऊन जाणार होती. अवनी आणि रणजितच्या मनात उगलेल्या या नाजूक भावनांना पुढे काय नाव मिळेल? हे प्रेम व्यक्त होईल की नशीब पुन्हा एखादी परीक्षा घेईल? पुढील भाग नक्की बघा. तुमचं प्रेम आणि पाठिंबा हाच आमचा खरा उत्साह आहे. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून साथ द्या. असा सपोर्ट कायम ठेवा.